राष्ट्रवादीकडून याद्या प्रकाशित झाल्या, त्यामध्ये मला तथ्य वाटत नाही, कारण महायुतीची बोलणी सुरू आहे आणि जोपर्यंत तीनही नेते एकत्रित पत्रकार परिषद घेत नाही तोपर्यंत अंतिम यादी समजू नये. मीडियाच्या बातम्या, कुणाचेही वक्तव्य याला काहीही अर्थ नाही. महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी मिळून एकत्रित योजना तयार केली आहे अशा बातम्या येतात, त्याला काही अर्थ उरत नाही. आमच्याकडूनही अशा काही बातम्या येत असतील तर त्यालाही अर्थ उरत नाही. आम्ही तीनही पक्षांनी ठरवलं आहे, एखादी सीट कमी जास्त होईल, मात्र जो जिंकेल त्यालाच सीट दिली जाईल. राष्ट्रवादीच्या 25 सीट फायनल झाल्याची बातमी कल्पोकल्पित आहे. कुणाच्याही सीटचा अजूनपर्यंत निर्णय नाही. आमचा कुणालाही विरोध नाही. या देशात हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व एकत्र येऊन देशहितासाठी काम करतात. मात्र काही लोक या देशात राहून बांगलादेशी मुसलमान यांचं समर्थन करतात. या देशात राहून पाकिस्तानची भाषा बोलतात. अशा लोकांच्या विरोधात आम्ही आहे. उद्धव ठाकरे आम्हाला सोडून गेले, आम्ही त्यांना सोडून गेलो नाही.
कसं आहे, आमचा काही कोणाला विरोध नाही आहे. आम्ही मुसलमानाचा विरोधी आहे का? या देशामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई एकत्र येऊन देश कल्याणाकरता, राष्ट्र कल्याणाकरता, विकसित भारताकरता सर्व समाजाने एकत्र येणे. मात्र या देशात राहून ज्या पद्धतीने बांगलादेशी मुसलमानांचे कर्तव्य केलं, त्यांचा समर्थन करणे, लाईक करणे, शेअर करणे, या देशामध्ये राहून पाकिस्तानची भाषा बोलणे, याकरता काही लोक आम्हाला दिसतात आहे समाजामध्ये, जे समाज मन युवा पिढीला बर्बाद करण्याच्या चक्करमध्ये आहे, त्यांना शोधून मात्र त्यांना ठिकाणावर लावणे, त्यांना त्या ठिकाणी समज देणे, त्यांना त्या ठिकाणी पोलीस कारवाई करणे, त्यांच्या विरुद्ध आक्रमक होणे, हे मात्र भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. देशविरोधी, समाजविरोधी, युवा पिढीला बर्बाद करण्याच्या भूमिका ज्यांनी घेतल्या आहेत, तुमच्या इकडे आहे. मी आता अकोल्याचा व्हिडिओ मागे बघितला असाल तुम्ही, असे व्हिडिओ तयार करणे, हिंदू मुस्लिम समाजात वाद तयार करणे, त्यांना शोधून काढून कायद्याने त्यांचा बंदोबस्त लावणे, कायद्याने त्यांना जेरीस आणणे, कायद्याने त्यांना व्यवस्थित करणे आणि त्याकरता पुढाकार भारतीय जनता पार्टी घेणार आहे. आता कोणी बुरखा घेतला, कोणी काही घेतलं, हे त्यांचा त्यांचा भाग आहे, त्यात काय ते समाजामध्ये आपापल्या करतील. याच्यासाठी आमची भाजप नाही आहे. भाजप आहे देश विरोधी कारवाया करणाऱ्याचा बंदोबस्त करणे.
साहेब, 25 वर्ष तुमच्या सोबत.
साहेब, आज राष्ट्रवादीने आपले 25 उमेदवार ठरले आहेत. त्यांचे अजितदादा पवार स्वतः अमरावती बारामतीत लढत आहेत. तसंच अंतिम निर्णय झाल्याची माहिती आहे. भोवऱ्यात अटकलेले आपले आमदार सुनील टिंगरे यांचंही नाव या बैठकीत शिक्कामोर्तब झालं. आपलं काय मत आहे याच्यावर?
आज मी वाशिम जिल्ह्याच्या रिसोड, कारंजा आणि वाशिम या विधानसभेच्या प्रवासामध्ये आहे. महायुतीच्या सर्व विधानसभा निवडून याव्या याकरता हा प्रवास आहे. मला विश्वास आहे की विदर्भातनं मोठं यश महायुतीला मिळेल. शेतकऱ्याच्या सोयाबीन करता सरकार चांगले निर्णय करणार आहे, कापसाकरता चांगले निर्णय होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मोठा या ठिकाणी अनुदान मोठ्या प्रमाणावर महिलांना मिळत आहे. आणि आता जनतेला हे माहीत झालं आहे की महाविकास आघाडीला मत देणं म्हणजे योजना बंद करणे, काँग्रेसला मत देणं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडली बहिणा योजना बंद करणे आणि महायुतीला मत देणे म्हणजे योजना सुरू ठेवणे. आता जो प्रश्न आपण विचारला, मला वाटतं कुणीतरी पुन्हा एकदा
ठेम घ्या, लाईव्हमध्ये
ज्या याद्या प्रकाशित केल्या यामध्ये मला तथ्य वाटत नाही, कारण महायुतीचं बोलणी चालू आहे आणि जोपर्यंत आमचे तीनही नेते एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा तिघही जॉईंटली प्रेस कॉन्फरन्स होत नाही तोपर्यंत मीडियाच्या बातम्या, काही कोणाचं वक्तव्य याला काही अर्थ नाही.
तेच आहे, चालू आहे.
महायुतीची एकच सर्वांची मिळून आम्ही जी योजना तयार केली आहे सीट वाटपाची, जिंकण्याकरता लढायचं असल्यामुळं ज्या ठिकाणी तीनही आमचे नेते मी असणार आहे त्या बैठकीमध्ये अंतिम शिक्कामोर्तब होईल, आमचा केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड अंतिम शिक्कामोर्तब करेल.
हॅलो,
त्यामुळं अशा बातम्या ज्या येतात त्या बातम्याला अर्थ उरत नाही, या बातमीलाही अर्थ दिसत नाही.
त्याच्या फेम आहे ना
आमच्याकडनं काही बातम्या येत असतील, हा उमेदवार तो उमेदवार, ही सीट भाजपला, यालाही अर्थ नाही. आणि आम्ही ठरवलं आहे तीनही पक्षांनी, एखाद्या वेळी आमची सीट कमी जास्त होईल किंवा त्यांची होईल ते चालेल, पण भाजपा महायुती ही जो जिंकेल त्याला सीट देणार आहे. त्यामुळं या बातमीला मला अर्थ वाटत नाही.
मात्र.
आता असं काय घडलंय की तुम्ही उद्धव ठाकरे सतत टीका करताय?
उद्धव ठाकरे हे आम्हाला सोडून गेले, आम्ही नाही सोडलं.
नाही, पण 14 मध्ये तुम्ही युती तोडली होती ना, 14 मध्ये
उद्धव ठाकरेंनी आमच्याशी बेमानी केली, उद्धव ठाकरेंनी आमच्यासोबत युतीमध्ये निवडणूक लढल्या आणि काँग्रेसची कधी न जमणारा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी म्हटलं होतं, ज्या दिवशी मला काँग्रेसच्या दरवाजावर जावं लागेल त्या दिवशी मी पार्टी बंद करून टाकेल. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार उद्धव ठाकरेंनी सोडला, ते काँग्रेसकडे गेले, त्यांना प्रश्न विचारा तुम्ही भाजपला का सोडलं?
नाही, पण 14 मध्ये तुम्ही युती तोडली होती साहेब.